उपस्थित पत्रकार बंधूंनो आजच्या पत्रकार परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुनीलजी गंगुले व भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष विनायकराव गायकवाड व राष्ट्रवादी आणि भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचं मी स्वागत करतो या ठिकाणी पार्श्वभूमी आपल्याला विरेन मोराप सांगितलेली अण्णाभाऊ साठेंचा पूर्णाकृती पुतळा हा बारा वर्ष घोडावमध्ये होता श्रेय कुणाला या विषयाभोवती चर्चा घोषणाबा राहिली मी अनेक वेळा शिल्पकार माडगिलकर यांच्याकडे संभाजीनगर या ठिकाणी गेलो माझे सहकारी विनायकराव सुद्धा होते शिल्पकाराला विनंती केली की आता तुम्ही हा पूर्णकृती पुतळा कोपारवा शहरामध्ये तो आणला पाहिजे मग ते म्हटलं की आम्हाला संरक्षण काय कारण आम्हाला दमबाजी चालू आहे हा पुतळा कुठल्याही परिस्थितीमध्ये कोपारवामध्ये आणायचं नाही तुम्ही त्यांना पूर्णपणे आधार दिला त्यांना सांगितलं की तुम्ही पुतळा घेऊन या तुमच्या संरक्षणाची जबाबदारी पूर्णपणे आमची त्या अगोदर पुतळा ज्या चबुतऱ्यावर बसवायचा त्या चबुतऱ्याचं भूमिपूजन ठरलं आणि दुर्दैवानं कोलेची निष्ठा दाखवण्याच्या प्रयत्नात त्यांच्या काही अण्णाभाऊसाठी प्रेमी कार्यकर्त्यांनी चबुताराला विरोध केला तरी आमच्या कार्यकर्त्यांनी तो विरोध हाणून पाडला व कोपरवा शहरामध्ये अतिशय भव्य असा चबुतरा त्या ठिकाणी उभा राहिला ज्या शहरामध्ये अतिशय जल्लोषामध्ये पुतळ्याचं स्वागत आपण केलं पुतळ्याला विरोध करणारे अनेक जण त्या जल्लोषामध्ये सामील होते त्यांचे किमान पन्नास फ्लेट्स त्या पुतळ्याच्या भोवती त्यांनी लावले होते तरी आपलं काहीच म्हणणं नाही कारण त्यांच्या चुका काही कालांतराने त्यांच्या लक्षात आल्या हो तो आपण पुतळा बसावला पण मग आमचा कार्यकाल संपला अण्णाभाऊसाठी प्रेमींचे जे कोणी ज्या संघटना आहेत ज्यांचे नेते आहेत त्यांनी वारंवार नगरपालिकेकडे पाठपुरावा केला की त्याचं अनावरण लवकर करा उपोषण झालं आंदोलन झालं मोर्चे झाले पण त्याला काही यश या यायला तयार नाही आमदार आशुतोषजी काळे यांच्याशी माझं माझं अनेक वेळा बोलणं झालं त्यांनी पण वरिष्ठ नेत्यांशी या अनावरणासाठी या असं म्हणून निमंत्रण द्यायचा प्रयत्न केला पण राज्यामध्ये राजकीय परिस्थिती प्रचंडपणे अस्थिर असल्यामुळे कोणी उपलब्ध झालं नाही कालच आमचे विनायकराव गायकवाड काल स्वतः जाऊन मुंबईमध्ये जाऊन त्यांनी गिरीशजी महाजन यांची भेट घेतली गिरीजी महाराजांच्या माध्यमातून फडणवीसांशी संपर्क केला पण ते उपलब्ध होऊ शकले नाही पण मधल्या काळामध्ये साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अन्नभाऊ साठे यांचे नातू श्री सचिन भाऊ साठे यांच्याशी आम्ही संपर्क के केला आणि आपल्या सुदैवानं त्यांनी सात तारखेला हे अणावणाच्या सोहळ्यासाठी यायचं मान्य केलं आणि घाई करण्याचं कारण एकच आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आचारसंहिता जर लागली तर पुन्हा हा विषय हे भिजत घोंगडं पुन्हा तसंच पडून राहणार आणि कोपरगाव शहरामध्ये कामापेक्षा अडथळ्यांची शर्यत फार मोठी आहे आणि समाजामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर या विषयावर असंतोष आहे म्हणून आम्ही घाईघाईमध्ये हा निर्णय घेतला कुठले मंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मिळालेले नाही पण प्रत्यक्ष अण्णाभाऊ साठेंच्या घरातलाच त्यांचा वंशज सचिन भाऊ हो, त्यांनी यायचं या ठिकाणी कबूल केलेला आहे थोडी पार्श्वभूमी सांगतो की जे वारंवार राजकारण कोपरावा शहरामध्ये विरोधाचं राजकारण करतात त्यांच्याच माजी नगराध्यक्ष सुरेखांत आहे राक्षे सुरेखांत ना यांच्या काळात सुद्धा हा पुतळा येऊ नये यासाठी त्यांच्याच कार्यकर्त्यांनी विरोध केला नेते जसे तसेच कार्यकर्ते आणि हे सगळं करत असताना लोकशाही यांना भाऊसाठ्यांचं आयुष्य त्यांचं साहित्य त्यांचे विचार या विषयावर याचा गंधही नसलेले पण केवळ आम्ही अण्णाभाऊसाठी प्रेमी आहोत जर तुम्ही अण्णाभाऊसाठी प्रेमी जर आहात तर मी अन्नभाऊ साठी पूर्ण कृती पुतळ्याच्या चकुतऱ्याला अनावरणाला तुम्ही विरोध का करता माझा आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं माझं सगळ्यांना आव्हान राहील कोपरवा शहरामधल्या सर्व राजकीय पक्षांच्या सर्व नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी त्या सात तारखेच्या आनंदोत्सवामध्ये सामील झालं पाहिजे आणि श्रेय श्रेय हा जो विषय आहे मागेच्या जाणवूसाठी प्रेमींमध्ये जी गडबाजी होती मी नगराध्यक्ष असताना मी सगळे गट एकत्र केले चार पाच वेळा बैठका घेतल्या की आपण आपल्या वादाचे विषय आपण बाजूला ठेवले पाहिजे मी स्वतः आर्थिक झळ सोचून धर्मादायक आयुक्तांकडं की देखभाल समिती आपण पुतळा स्मारक देखभाल समिती ती रजिस्टर करून घेतली प्रयत्न करू आपण त्यांच्यामध्ये एकमत केलं तर अजूनही काहींची राजकारणाची खुमखुमी जात नाही तर माझं सर्वांना हात जुळून विनंती आहे विशेषतः सातत्याने विरोधाचं राजकारण करणाऱ्यांना माझी विनंती राहील ते आपला जो काही संघर्ष असेल घोडा मैदान जवळ आहे विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आपण एकमेकाशी आपण जाहीरपणे जनतेच्या जा साक्षीने बोलू पण जर कुणी अण्णाभाऊ साठेंच्या या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याला जर गाळबोट लावण्याचा प्रयत्न केला तर त्यांना हा समाज माफ करणार नाही मी तर बिलकुल नाही चोवीस तास राजकारण शाहू फुले आंबेडकर यांचं नाव घेऊन राजकारण करणारे काही कोपराव शहरातले काही तथाकथित बडे ज्या वेळेस त्या ठिकाणी त्या आंबेडकर पुतळ्यासमोर बुद्धिस्टँग पोळून त्या ठिकाणी कमान उभारायचं प्रवेशद्वार करायचं ठरवलं काही जाणीवपूर्वक विरोध केला माझ्याकडे महापुरुषांची यादी पाठवली की आम्हाला पण एवढे कमानी करायच्या मी मी आपल्या नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत तो विषय घेतला आणि सर्व महापुरुषाचं तुम्हाला ज्यांना कोणाला कमानी करायच्या मान्यता आपण सभागृहामध्ये घेतली पण आजपर्यंत कुणीही तसं प्रवेशद्वार किंवा तशी कमान कोपारवा शहरामध्ये उभी केली नाही केवळ विरोध केवळ प्रसिद्धी वर्षानुवर्ष आपण कोपारवा शहरामध्ये आपण काम करतो राजकीय विरोध अवश्य असावा पण चांगल्या कामासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे माझी वारंवार पुन्हा पुन्हा सांगतो की सात तारखेच्या सुवाळ्यामध्ये आपले सगळे मतभेद विसरून त्या आनंदोत्सवामध्ये जल्लोषामध्ये आपण सगळ्यांनी सामील झालं पाहिजे ज्यावेळेस पुतळा आला तर नगरपालिकेमध्ये काही कार्यकर्त्यांनी चर्चा सुरू केली की कोण शिल्यावर नाव कोणाचं टाकायचं विषय कुठं येतो परत श्रेय माझं नाव मी मोठा त्यावेळेस मी मिटिंगमध्ये सांगितलं कमिटीच्या जर नावावरून जर वाद होणार जर असतील तर मी नगराध्यक्ष जरी असलो तरी माझं नाव कोण शिले टाकू नका पण हा पुतळा येऊ दे आणि त्याचं अनावरण होऊ दे तर आपल्या प्रयत्नाला हे जी मोठी मंडळी आहेत नेते मंडळी ते आणावी असं अनेकांचा मानस होता पण राजकीय धावपळीमध्ये त्यांना वेळ मिळाला नाही पण दुग्ध आयोग आपल्याला अण्णाभाऊ साठ्यांच्याच घरामधील व्यक्ती आपल्याला अनावर सोहळ्यासाठी मिळाले मिळालेली आहे सात तारखेला सकाळी दहा वाजता श्री सचिन भाऊ साठे यांच्या शुभाहस्ते व आपल्या तालुक्याचे आमदार आशुतोष दादा काळे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडणार आहे तर मी सर्व कोपरावासियांना विनंती करतो की ज्या अण्णाभाऊसाठी आपलं संपूर्ण आयुष्य या समाजासाठी व्यतीत केलं त्यांचं साहित्य लंडनपर्यंत त्यांच्या साहित्याचा अभ्यास चालू आहे पण आपल्यापैकी किती जणांना अभ्यास आहे की ज्या अण्णाभाऊने एवढं मोठं साहित्य भांडार उभं केलं कदाचित आपल्यापैकी काहीनं माहीत नसेल अण्णाभाऊ साठ्यांचा भूक बळी गेलेलं आहे तर एवढी महान व्यक्ती त्या व्यक्तीच्या पूर्णकृती पुतळ्याच्या अनावरणामध्ये कुठलाही वाद करणं म्हणजे आपण अण्णा भाऊंच्या पायाजवळ उभं राहण्याच्या पात्र जे नाही असं सिद्ध करण्यासाठी होईल म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की सात तारखेच्या सोहळ्याला सर्व उपस्थित राहा आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी महायुतीच्या वतीनं आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो की जे उपोषण त्या ठिकाणी अन्न मासाठी त्यांच्या पुतळा जाऊन चालू आहे त्यांची अनमणाची मागणी होतीच पण अजून एक मागणी आहे अजून दोन तीन मागण्या आहेत महत्वाची मागणी म्हणजे की आपल्या कोपरवा शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये असलेलं साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊसाठी ते खुले टेग्रह की त्याचंसुद्धा नूतनीकरण झालं पाहिजे माझ्या काळामध्ये आपण एक कोटी रुपये खर्च करण्यासाठी तरतूद केली होती टेंडरही निघालं होतं पण एक कोटीमध्ये काय होणार नाही असं नंतर अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यामुळं भूमिपज पूजन होऊ नये तो विषय बाजूला पडलेला आहे पण आता आमदार महोदयांच्या माध्यमातून आता विनायकराव गायकवाडसुद्धा आमचे मंत्र्यांच्या संपर्कामध्ये असतात आम्ही मोठा निधी मिळून त्या ठिकाणी बंदिस्त नाट्यगरी करण्याचा आमचा आपला मानस आहे आणि त्याचबरोबर त्या स्मारकाच्या पाठीमागे असलेली जी मोकळी जागा आहे त्या था सुद्धा ठराव आपण नगर परिषदेमध्ये केलेला आहे त्या ठिकाणीसुद्धा सुशोभीकरण करून व्यवस्थित एक दोन खोल्या बांधून त्या ठिकाणी भाऊंचं जे साहित्य ते साहित्य त्या ठिकाणी नव्या पिढीला उपलब्ध करून दिलं जाईल तर या निमित्ताने मी उपोषण करताना आवाहन करतो की आता आपण बऱ्याच काळापासून आपण प्रयत्न करतात तुमचे अनेक कार्यकर्ते अनेक नेते नामोल्ले करत नाही करत एखादं नाव राहून गेलं तर परत अन्याय होईल मग तुम्ही सातत्याने वर्षानुवर्ष बारा आणि ती पंधरा वर्ष तुम्ही प्रयत्न करत आहात तर आता आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नाला यश मिळालेलं आहे म्हणून सात तारखेच्या कार्यक्रमाचं आश्वासन लक्षामध्ये येऊन त्या ठिकाणी बसलेल्या आंदोलकांनाही आपलं उपमागं असं हो मी विनंती करतो आणि हा जो सोहळा होणार आहे या सोहळ्याचे आयोजक कोपरावा नगर परिषद राहणार आहे धन्यवाद सर्वप्रथम सर्व उपस्थित असलेले पत्रकार यांचे या ठिकाणी स्वागत करतो व या पत्रकार परिषदेसाठी कोपरगाव नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विजयराव आडणे सुनील भाऊ गंगुले कृष्णाजी आडाव स्वप्नीलजी निखाडे मंदारजी पाडे राजेंद्र वाघ चौरे सुनील भाऊ शिलेदार व सर्व उपस्थित मान्यवर आज ह्या ठिकाणी पत्रकार परिषदचा जो विषय आहे की गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या कोपरगाव शहरामध्ये विजयराव वाडणे अस नगराध्यक्ष असताना व आमदाराशितो दादा काळे आमदार असताना जो आपला अण्णाभाऊ साठे पुतळ्याचं सा जे लोकार्पण होतं त्या लोकार्पणासाठी जे विरोधकांचे विरोधक होते जे की आमदाराशितो दादा काळे व वा विजयराव वाडणे यांना श्रेय भेटू नये ह्यासाठी त्यांनी अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचं सा अनावरण होऊन दिलं <coughs> तर मला ह्या ठिकाणी सांगायचं आहे की आपण कोणती वस्तू वास्तू तो व्यवसायाच्या रूपात असो किंवा ते वस्तू घेतलेली असती आपल्या प्रत्येक धर्मात प्रत्येक समाजात त्या वास्तूचं पूजन केल्याशिवाय किंवा तिचं उद्घाटन केल्याशिवाय त्या वास्तूला रूप किंवा एक व्यावसायिकदृष्ट्या म्हणजे पुण्य लाभत नाही असं म्हणायला काय हरकत नाही पण हे फक्त श्रेयवादासाठी जे अण्णभाऊ साठेंच्या ज्या पुतळ्याचं जे अनावरण होतं ते काही विरोधकांनी चुकीच्या पद्धतीने गावात शांतता भंग कशी होईल आपापसात आप भांडण कशी लागतील समाज समाज समाजात समा भांडण कशी लागतील हे त्यांचं काम तर आत्ता सध्या चालूच आहे पण तरीही त्यावेळेस आमदार आशुतोषदानी एवढंच सांगितलं होतं की जर विरोधक काही विरोध करत असतील तर आपण ह्या गोष्टीसाठी थांबून घेऊ पण आज ह्या ठिकाणी आज जे अण्णाभाऊ साठे पुतळ्याचं आमदार दादा काळे यांच्या हस्ते येत्या सात दहा दोन हजार चोवीस रोजी सोमवार ह्या दिवशी अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन सचिनजी साठे यांच्या हस्ते आ, त्या उद्घाट पुतळ्याचं अनावरण होणार आहे तरी त्या ठिकाणी सर्व आपले समाजबांधव असतील किंवा प्रत्येक समाजा समाजातले प्रमुख लोक असतील कोपरगाव शहरातले तालुक्यातले जे मान्यवर असतील त्यांनी ह्या अनावरणासाठी आणि सर्वांनी उपस्थित राहून त्या कोपरगावचे एक वास्तू ज्या कोपरगावात आपल्या कोपरावात एक भूत भविष्य असा अण्णाभवांचा पुतळा ह्या कोपरावमध्ये झालेला आहे तर हे आपल्या अजून उद्घाटन न झाल्यामुळे त्या वास्तूचं अजून एक आपल्या कोपराव शहराला लागव गालवोट लागायला नको त्यासाठी सात तारखेला सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावे एवढीच विनंती करतो